मधनं मोठी अपडेट येते ज्ञानदा.
भास्कर भगरेंनी आघाडी घेतली आहे. भारती पवार इकडनं निवडणूक लढवत आहेत. केंद्रीय मंत्री आहेत भारती पवार आणि भारती पवारांची पिछाडी भास्कर मध्ये कांदा प्रश्न हा अत्यंत महत्त्वाचा फॅक्टर ठरू शकतो. आणि त्याचबरोबर मुंबईचं काय चित्र, तर मुंबईमध्ये काय घडतंय याचे अपडेट.
पुन्हा एकदा सुप्रिया सुळे आघाडीवर गेल्या.
नांदेडमधून वसंतराव चव्हाण हे सध्या आघाडीवर आहेत.
नांदेडमधून काँग्रेसचे वसंतराव चव्हाण आघाडीवर आहेत, त्यांनी आघाडी घेतली आहे. प्रताप पाटील चिखलीकर यांच्यासाठी धक्का.
नक्कीच तर महाविकास आघाडी सध्या पुढे गेलेली आहे. आपण पाहतोय पंचवीस जागांवर महाविकास आघाडी आघाडीवर आहे.
उत्तर मध्यमधून आता वर्षा गायकवाड यांनी आघाडी घेतली आहे.
उत्तर मध्यमधून आता वर्षा गायकवाड यांनी आघाडी घेतली आहे. याआधी उज्ज्वल निकम यांनी आघाडी घेतली होती. काटेकी टक्कर उत्तर मध्य मुंबईतून.
राज्यातला कल सातत्यानं बदलताना दिसतोय. महायुती आता पिछाडीवर गेली आहे तर महाविकास आघाडी ही आघाडीवर गेलेली आहे.
महायुती तेवीस आणि महाविकास आघाडी पंचवीस.
तर बीडमधून पंकजा मुंडे या आघाडीवर आहेत.
तर महत्वाची बातमी
तर बीडमधून पंकजा मुंडे आघाडीवर. पंकजा मुंडे यांनी आपली आघाडी कायम ठेवली आहे.
तर महत्वाची बातमी बीडमध्ये पोस्टल मतमोजणीमध्ये पंकजा मुंडे आघाडीवर आहेत. बजरंग बप्पा सोनवणे शरद पवार गटाचे उमेदवार हे सध्या पिछाडीवर आहेत.
एनडीए दोनशे पंच्याहत्तर, इंडिया आघाडी एकशे एकोणीस.
कोटा मतदारसंघातून ओम बिर्ला हे सध्या आघाडीवर आहेत.
तर ओम बिर्ला हे आघाडीवर आहेत. आताची महत्वाची बातमी, दिंडोरीमधून शरद पवार गटाचे भास्कर भगरे आघाडीवर.
तर राज्यामध्ये आपण पाहतोय महायुती सध्या तेवीस जागांवर, महाविकास आघाडी पंचवीस जागांवर आघाडीवर आहे. बारामतीमधून सुप्रिया सुळे यांनी आता आघाडी घेतली आहे तर सुनेत्रा पवार पिछाडीवर आहे.
तर एनडीए दोनशे पंच्याहत्तर, इंडिया आघाडी एकशे एकोणीस आणि इतर सोळा. तर शिरूरमध्ये अमोल कोल्हे सहा हजार एकशे सोळा मतांनी आघाडीवर.
तर महत्वाची बातमी, अमोल कोल्हे हे सध्या आघाडीवर आहेत. आढळराव पाटलांसाठी हा मोठा धक्का. आढळराव पाटील हे सध्या पिछाडीवर आहेत.
आताची महत्वाची बातमी, सुरुवातीच्या कलांमध्ये एनडीएने बहुमताचा आकडा गाठलेला आहे.
आणि आताची महत्वाची बातमी, एनडीएनं आपला बहुमताचा आकडा गाठलेला आहे. दोनशे बहात्तर हा बहुमताचा आकडा आहे आणि तिथे एनडीएनं दोनशे पंच्याहत्तरचा आकडा या कलांमध्ये गाठलेला आहे. सात चारशे दहा जागांचे कल आपल्या हाती आलेले आहेत आणि एनडीएनं बहुमताचा आकडा या कलांमध्ये गाठलेला आहे.
नक्कीच तर एनडीए सध्या दोनशे पंच्याहत्तर, इंडिया आघाडी एकशे वीस जागांवर आघाडीवर आहे तर इतरांच्या वाट्याला सोळा जागांची आघाडी गेली आहे.
दक्षिण मध्यमधून राहुल शेवाळे हे सध्या आघाडीवर आहेत.
दक्षिण मध्यमधून राहुल शेवाळे आघाडीवर.
तर अनिल देसाई हे सध्या पिछाडीवर आहेत. पुण्यामध्ये मोहोळ पुढे आहेत, शिरूरमध्ये कोल्हे पुढे आहेत, बारामतीमध्ये सुप्रिया सुळे पुढे आहेत.
सांगलीमधून विशाल पाटील हे सध्या आघाडीवर आहेत.
तर सांगलीमधून आपण पाहतोय अपक्ष उमेदवार विशाल पाटील हे सध्या आघाडीवर गेले आहेत.
सांगलीमधून काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील आघाडीवर.
शिर्डीतून सध्या भाऊसाहेब वाघचौरे हे आघाडीवर आहेत.
शिर्डीमध्ये भाऊसाहेब वाघचौरे हे आघाडीवर.
सदाशिव लोखंडे यांच्यासाठी हा मोठा धक्का. विद्यमान खासदार असलेले सदाशिव लोखंडे हे सध्या पिछाडीवर आहेत.
ठाकरे विरुद्ध शिंदे अशी लढत या ठिकाणी. नांदेडमध्ये काँग्रेस पुढे, अमरावतीमध्येही काँग्रेस पुढे आहे, नागपूरमध्ये भाजपा पुढे.
तर पुण्यामध्ये मोहोळ पुढे आहे, शिरूरमध्ये कोल्हे, तर बारामतीमध्ये सुप्रिया सुळे.
बारामतीमधून सुप्रिया सुळे यांची आघाडी अजूनही कायम.
बारामतीमधून सुप्रिया सुळे यांची आघाडी अद्यापही कायम आहे.
तर सुनेत्रा पवार या सध्या पिछाडीवर आहेत. सातत्यानं हे कल बदलतायत. कांटेकी टक्कर सध्या बारामतीमध्ये पाहायला मिळते आहे.
पुण्यातून मुरलीधर मोहोळ हे आघाडीवर.
पुण्यामधून मुरलीधर मोहोळ हे आघाडीवर. वसंत मोरे आणि रवींद्र धंगेकर यांच्यासाठी धक्का. पुण्यामधून मुरलीधर मोहोळ आघाडीवर.
तर सांगलीमधून आपण पाहतोय अपक्ष आणि काँग्रेसचे बंडखोर विशाल पाटील हे सध्या आघाडीवर आहेत. देशातील चारशे पंधरा जागांचा सुरुवातीचा कल आता हाती आलाय.
आतापर्यंत एनडीएचे दोनशे एक दोनशे ऐंशी आणि इंडिया आघाडी एकशे एकवीस जागांवर आघाडीवर आहे, इतरांना सोळा. तर महाराष्ट्रामध्ये मात्र महायुती बावीस आणि महाविकास आघाडी पंचवीस.
तर दक्षिण मुंबईमध्ये ठाकरे गट माफ करा ठाकरे गटाचे अरविंद सावंत हे एकशे सेहेचाळीस जागांनी मतांनी सध्या आघाडीवर आहे.
तर दक्षिण मुंबईमध्ये अरविंद सावंत एकशे सेहेचाळीस मतांनी आघाडीवर.
तर सांगलीतून पहिल्या फेरीमध्ये विशाल पाटील यांची आघाडी कायम.
तर सांगलीमध्ये विशाल पाटील यांची आघाडी कायम आहे. काँग्रेसचे बंडखोर विशाल पाटील यांची आघाडी सांगलीमधून कायम.
नक्कीच तर विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्यासाठी हा मोठा धक्का म्हणावा लागेल.
तर कोल्हापूर उत्तरमधून शाहू महाराज दोन हजार मतांनी पुढे.
तर कोल्हापूरमधून आपण पाहतोय शाहू महाराज हे सध्या पुढे आहेत. तर एनडीए सध्या दोनशे ऐंशी बहुमताचा आकडा एनडीएनं पार केलेला आहे पहिल्या कलांमध्ये. तर इंडिया आघाडी एकशे तीस जागांवर आघाडीवर आहे.
ते इंडिया दोनशे शहाऐंशी जागांवर, इंडिया आघाडी एकशे तीस जागांवर आघाडीवर, इतर सोळा. तर महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं तर महायुतीपेक्षा महाविकास आघाडी पुढे गेलेली आहे.
तर सांगलीमध्ये अपक्ष उमेदवार विशाल पाटील हे सध्या आघाडीवर आहेत. कोल्हापूरमध्ये शाहू महाराज सध्या दोन हजार मतांनी आघाडीवर आहे.
तर कोल्हापूरमध्ये
राजाभाऊ वाजे हे सध्या आघाडीवर आहेत.
तर राजाभाऊ वाजे यांनी आघाडी घेतलेली आहे. राजाभाऊ वाजे नाशिकमधून राजाभाऊ वाजे यांनी आघाडी घेतली आहे.
तर एनडीएनं बहुमताचा आकडा पहिल्या कलांमध्ये पार केला आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी एनडीए, इंडिया आघाडी एकशे तीस, तर इतर सोळा जागांवर सध्या आघाडीवर.
प्रवक्ते आहेत. विशाल पाटील आघाडीवर आहे, त्याचा तुम्हाला आनंद आहे की दुःख आहे खरं सांगा.
काका, हे कबूल करायला पाहिजे तुम्ही की भले ते काँग्रेस मधनं अपक्ष म्हणून लढले, पण काँग्रेस त्यांच्या बरोबर होती, ती चंद्रहार पाटलाच्या बाजूने नव्हती.
नाही तर
मुळात मुळात महाराष्ट्रामध्ये आम्ही निवडणूक लढत असताना महाविकास आघाडी म्हणून आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवली, त्यामुळं निश्चितपणे त्या ठिकाणी चंद्रहार पाटील हे आमचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार होते.
तुम्ही कबूल करताय, ते जिंकून आलं तर आनंद आहे तुम्हाला.
निश्चितपणे निश्चितपणे आनंद आहे, कारण आम्ही एकत्र लढवलेला आहे.
बरं, पुढचा अपडेट घेऊयात. अमोल कोल्हे, अमोल कोल्हे नेता की अभिनेता?
बर बर
अमोल कोल्हे.
ज्या अर्थी अमोल कोल्हे सहा हजार मताने आघाडीवरती आहेत आणि सगळे एक्झिट पोल सांगत होते की ते तिथं जिंकतायत, याचा अर्थ.